महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी महापालिकेतील बहुतांश शाळांमधील सर्वच शिक्षकांना जबाबदारी देण्यात आली असल्याने त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना कोण शिकवणार असा सवाल आता उपस्थित होत आहे. त्यामुळे याचे फेरनियोजन करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार 23 ते 31 जानेवारी 2024 दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी प्रगणक व पर्यवेक्षक यांना महापालिकेत प्रशिक्षण देण्यात आले. या सर्वेक्षणासाठी महापालिका प्रशासनाकडून शहर पातळीवर नियोजन करण्यात आले आहे. मंगळवारी 23 जानेवारीपासून हे सर्वेक्षण सुरू करण्यात येणार आहे. या सर्वेक्षण कामाची जबाबदारी महापालिका शाळांमधील सर्व शिक्षकांना देण्यात आली आहे. शहरातील पेठनिहाय या सर्वेक्षणाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. दरम्यान सोलापूर महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळांतर्गत विविध माध्यमांच्या एकूण 58 शाळा आणि सुमारे 215 शिक्षक कार्यरत आहेत. यापैकी बहुतांश शाळांमधील सर्वच्या सर्व शिक्षकांना सर्वेक्षणाचे काम सोपवण्यात आले आहे. त्या त्या शाळांमधील सर्वच शिक्षक सर्वेक्षणाच्या कामात गुंतल्यास विद्यार्थ्यांना शाळेत कोण शिकवणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. वास्तविक पाहता एखाद्या शाळेत 4 शिक्षक असतील तर 1 किंवा 2 शिक्षकांना या सर्वेक्षणाची जबाबदारी देणे गरजेचे होते. मात्र तसे न करता त्या शाळेतील सर्वच शिक्षकांना ही जबाबदारी सोपवल्याने शालेय वेळेत एकही शिक्षक उपलब्ध राहणार नाही. परिणामी वर्गात विद्यार्थ्यांना शिकवणार कोण? तसेच या काळात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेच्या प्रत्येक शाळेतील सर्व शिक्षकांना ही जबाबदारी न देता वर्गात अध्यापनासाठी शिक्षक उपलब्ध राहतील याचा विचार करून त्या शाळेतील 25% किंवा 50% शिक्षकांना प्रगणकांची जबाबदारी देण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे महापालिका शाळेतील या शिक्षकांना जबाबदारी वाटपाचे फेरनियोजन करण्याची आवश्यकता आहे.